हा, भारत वाठोरे यांच्यानंतर Bhagvan Mahagde.
अन्यायाचा मोडून मणका, अन्यायाचा मोडून मणका, अन्यायाचा मोडून मणका,
क्या बात है. पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका.
दणका, पुन्हा हवा जय भीम. जनसेवेच्या करती जो चर्चा, मजला चढती वरच्यावर वरच्या, मजला चढती वरच्यावर वरच्या. याने कशी येईल समता, याने कशी येईल समता, अन्नविना मरते जनता. धरतो कुणीही आपलाच वनका, भरतो कुणीही आपलाच वनका. पुन्हा हवा जयभीमचा दणका, अन्यायाचा मोडून मणका, अन्यायाचा मोडून मणका, अन्यायाचा मोडून मणका.
अन्यायाचा का
पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका. निर्बलावर करती जो हल्ले, निर्बलावर करती जो हल्ले, जातीवादी मनूचे पिल्ले, जातीवादी मनूचे पिल्ले. कोणी यांना अडविणार नाही, आता यांना बुडविणार नाही. या साऱ्यांचा बसविन दणका, या साऱ्यांचा बसविन दणका, या साऱ्याचा बसविन दणका. पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका.
जयभीमचा दणका,
मानवतेला वंदन करुनी, मानवतेला वंदन करुनी, चंदन करुनी कुणाचा चाकर, समानतेची मिळून भाकर. नको नको काजून मनुका, पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका.
भीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका.
अन्यायाचा मोडून मणका, अन्यायाचा मोडून मणका, अन्यायाचा मोडून मणका.
क्या बात है. अन्यायाचा
पुन्हा हवा जयभीमचा दणका, पुन्हा हवा जयभीमचा दणका. जय भीम सर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.